प्रदीप नाईक यांचं दुःखद निधन झालं. 2004पासून विधानसभेमध्ये आम्ही एकत्र काम केलं. किनवट मतदारसंघामध्ये 3 वेळेस नेतृत्व त्यांनी केलं. सामान्य कुटुंबातून आलेला एक नेता आणि सामान्य कुटुंबाची जाण असलेला नेता आपल्यातून गेला, याचं मला दुःख आहे. 8-10 दिवसापूर्वीच माझी आणि त्यांची चर्चा झाली होती आणि मी त्यांना सांगितलं की माळेगावची यात्रा आहे आणि माळेगावची यात्रा संपल्यावर आपण भेटू. त्यांनी देखील मला सांगितलं की आपण मुंबईत भेटू, पण दुर्दैवानं माझी त्यांची भेट होऊ शकली नाही. एक चांगला मित्र मी गमावला, याचं दुःख मला आहे. माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वरानं द्यावी अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.